बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
डोलखांब शहापूर रोडला मोटरसायकलचा अपघात, एक जण जखमी, एकाचा मृत्यू. दिनांक तेवीस जानेवारी रोजी अकरा तीसच्या दरम्यान शहापूर डोळखांब रोडला वेलोली फाट्याच्या पुढे मोटरसायकल व आयसर टेम्पोचा भीषण अपघात झाला. या अपघातात एकाचा जागीच मृत्यू तर एक जण जखमी झाला आहे. घटनेची माहिती मिळताच किन्हवली पोलीस घटनास्थळी तात्काळ दाखल झाले असून घटनास्थळी एकशे आठ रुग्णवाहिका चालक आकाश सपाटे यांनी पोचून पोलिसांच्या मदतीने जखमींना उपजिल्हा रुग्णालय शहापूर येथे दाखल केले आहे. या अपघातात चंदर मेंगाळ हा जखमी तर चंदर ठोंबरा याचा मृत्यू झाला आहे. दोघेही कृष्णाची वाडी येथील रहिवासी आहेत. आयसर टेम्पो चालकास किन्हवली पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे.